ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरढोण ग्रामपंचायतीचे आदर्शवत पाऊल, सहलीचा निधी शाळेला संगणक देण्यासाठी करणार खर्च, सरपंच बाबू हेरवाडे यांनी गावसभेत केले जाहीर. शिरढोण तालुका शिरोळ ग्रामपंचायतीने शुक्रवारी झालेल्या गावसभेत एक आदर्शवत पाऊल उचललं. सरपंच बाबूराव हेरवाडे यांनी ग्रामपंचायतीच्या अभ्यास दौरा सहल रद्द करत सुमारे 2 लाख रुपये निधीची रक्कम गावातील जिल्हा परिषद शाळेतील मुलांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी संगणक खरेदीसाठी वापरले जाणार असल्याचं जाहीर केलं. या निर्णयामुळे गावातील गरीब मुलांना शैक्षणिकदृष्ट्या लाभ होणार असल्याने ग्रामस्थांनी निर्णयाचं कौतुक केलं.
ग्रामपंचायतीने 15व्या वित्त आयोगातून विकास पाहणी दौऱ्याच्या गावासाठी याचा आजपर्यंत कोणताच फायदा झाला नसल्याने सरपंच बाबू हेरवाडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या गावसभेत उपसरपंच रेश्मा चौधरी, सदस्य सागर भंडारे, शक्ती पाटील, ग्रामसेवक DR Kamble यांच्या उपस्थितीत सामाजिक संदेश देण्याचा निर्णय एकमताने घेण्यात आला. दरम्यान अभ्यास दौऱ्याच्या नावाखाली वेंगुर्ला फळ संशोधन केंद्र वेंगुर्ला, पाटोदा व बारामती या 3 ठिकाणी गेल्या 3 वर्षात सहल जाऊन आली. सहल जाऊन आल्यानंतर ग्रामस्थांना काहीच उपयोग झाला नसल्याचे व ग्रामस्थांनी गावसभेत याबाबत मागणी केल्याने सरपंच हेरवाडे यांनी सहल रद्द करून याचा निधी शाळेला संगणक देण्यासाठी खर्च करणार असल्याचं जाहीर करून या तक्रारीच्या विषयाला पूर्णविराम दिला. यावेळी ग्रामस्थांनी विविध विषयावर प्रश्न विचारले, याचे उत्तर देत राहिलेल्या त्रुटीचे लवकर निरसन करू असं सांगत विविध विषयांना उत्तरे दिली. दरम्यान काही प्रश्नावरून वाद निर्माण झाल्याने वातावरण तणावपूर्ण बनलं. विषय पत्रिकेवरील 14 विषयांचे वाचन ग्रामसेवकांनी केले. दरम्यान घेण्यात येत असलेली सभा रद्द की तहकूब झालेली घेण्यात आली. यावर सामाजिक कार्यकर्ते शाहीर बांदार यांनी ग्रामसेवकांना घेरले. यावेळी पंचगंगा प्रदूषणाचा विषय विश्वास बालीघाटे यांनी विचारत इचलकरंजी महानगरपालिका व प्रदूषण नियंत्रण मंडळावर कायदेशीर कारवाई करा असा ठराव करण्याची मागणी केली. यावेळी सरपंचांनी ठराव करण्याचं सांगितलं. यावेळी सय्यद मुजावर, सुधाकर खोत यांनीही अनेक प्रश्न उपस्थित केले. यावेळी शशिकांत चौधरी, बबरू मगदूम यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बिरू भसपटे, शिरढोण.